हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळची वेळ म्हणजे नाही आता सध्या 9:30 9:45 वाजले असतील. आणि ह्यांचं काम म्हणून उठले की भांडणं खेळते ती काय म्हणून दोन तीनच राहिल्या त्या, चार राहिल्यात मला वाटतं. पण असं भांडणं खेळतात सकाळ सकाळ. आज मोटर चालू होती, पाणीही भरून हे करून, तर मग आज उशीर झालाय. गिनी गोल कापला, 2 वाजे घेऊन आली त्याचे म्हणून कणिक मळली, कणिक मळून ठेवली. आणि थोडीशी गवारीची शेंग तुम्हाला रात्री मी म्हणलं ना दाखवली होती ती गवारीची शेंग पण केली पोरांपुरती. आणि ह्यात टाकले कारलं, तर तुम्हाला कारलं मी दाखवते. चला कसं टाकलं या, काय काय टाकलंय त्याला पाठीमागच्या कॅमेराने दाखवते आता. मोकळंच कारलं, त्यात टाकलाय कढीपत्ता, लसूण, जिरी, मोहरी आणि कोथिंबीर. मोकळं आमच्या बापूंना आवडतं बघा कारलं, बापू आवर्जून घेऊन येतात. असं म्हणतात साखर ज्या माणसाला असते त्या माणसाने पण कारलं आणि लसूण खूप जास्त खावावं. साखर वाईज मापात राहते कारलं जास्त खाल्ल्यावरती. आणि कारलं असं केलंय मोकळं, लय पातळ भाजी करायचं म्हणलं की आता ह्या उन्हाळ्यामुळे शिल्लक राहते, कोण खात नाही. आणि आज पोरांना पण सुट्टी. जाणार नाही का दूध घालायला? बघ खाली ती कालवण काय केलं तो. जातो ना दूध घालायला?
होय मामा, जायचंय का मग मामाच्या गावी?
हा
सांडलं बाया.
लय का थोडं?
सांडलं भरलं होईल दिव्याला.
लय सांडलं वय? सांडून त्या जाऊन द्या आता. काय चार्जिंगची काढ गाडी, किती चार्जिंग झाली बघ. जावा ज्ञानेश्वरी आंघोळ करते पटकन. ज्ञानेचं आज लय दमाने चाललंय. इकडून जा की रस्त्याने, तिथं गाडीतनी चाकाची हवा गेली का काय काय माहिती. ती कुत्री बांधलेली तिला पाणी वाटायचं राहिले, पाणी वाटावं लागन. कपडे नेल्यात बाहेर, आधी गिनी गोल आणला, ओरडत होती म्हणून कापून टाकला.
ते संपला असेल.
एक वज टाकलं आणून आणि एक कापून ठेवलं, म्हणलं तर धुणं धुवून होईन आता. काय म्हणला?
कारलं लाजतंय लय दिवस झालं.
हो की, ती कुत्री कशी वरडायला लागली. कारलं करायचं होतं पण रात्री केली ती अंड्याची भाजी, परत मग ती गवारीची शेंग ती, आणि तिकडं केलं होतं मी अश्विनी तिकडं जाऊन, त्याच्यामुळे काय व्हिडिओचं हे काय एवढं हे नाही, उशीर पण झालता होय.
लय उशीर झाला.
आणि कुठं मग बसलं व्हिडिओ आणि काढीत बसायचं म्हणून काढलाच नाही. तर चाललाय असा स्वयंपाक, परत वाजलेत. रातची भाकर आहे ना हो?
असं.
तिला ती भाकर टाकते आणि पाणी ओतते. एवढी नेते, बाकीचे बसल्यात असे. काय होतंय ग? जायचं लोकांच्या कोंबड्या खायला, म्हणजे ते येत्या भांडाय रोज घरी. हा धर खा, हो पाणी तुला. हा पी पाणी प्यायचं मग ओरडत होते. धुणं टाकलंय दगडावर तो तिथं, कपडे धुते आता. कुठं तरी गेलेलं दिसतं सकाळ सकाळ, घरी नाही तर म्हणजे कुठं तरी गेलं असत्याला. हो व्हिडिओमध्ये नाही तर बघू आलं तर घे. ज्ञानू पाणी कुणाला ठेवलं या पाणी? अयो अजून तू आंघोळच केला नाही, 10 वाजले की.
अगं घसा बसलाय म्हणून म्हणलं थोडस.
घसा बसलाय जण आंघोळीचं काय संबंध ज्ञानेश्वरी?
म्हणलं उन्हात करावं.
नुसते अडागत करते अगं तू. उरक. ते चार्जरचं बटन बंद केलंय का? केलंय ना.
सगळं खाटलं.
कस काय
झालं नीट.
झालं का? केस बिस कापायची पद्धत ठेव.
अजून वाढलं कुठं हो?
तेच की तसलं कोंबडं वर तुरं लावायचं आणि ती बंद कर आता. आणि माणसागत व्हायचं, केस कापाय शिक.
मग मी सोल्जरच आहे की, कुठं माणसागतच आहे की.
ते वर टोपलं कशाला ठेवायचं?
आता तूच म्हणते की सोल्जरच करजा फक्त, आणि मग तसली वन साईड टू साईड पण करत नाही मी तर.
ती केस बघ कशी दिसते ती.
मी फक्त सोल्जर करतो, तीच आहे की हो.
बरं असू दे, ती केटलीत पाणी होत, चल जा केटली धुवून ठेव.
आणि साधे कटिंग पण अशीच असते, फक्त कडेचे केस हितले थोडे जास्तच मोठे असतात.
अरे ती वर बघ ना कसं दिसतंय पण.
अगं ही पण बारीकच आहे, फक्त माझे केस पटपट वाढतात.
बरी वाटते ती केसच पटापटा. केटली धुवून ठेव. हा तुम्ही काय टाकले?
मसाला टाकू. मीठ ते कोथिंबीर ते टाकू का?
तुमच्या ह्याने बघा की कसं करायचं, नाहीतर राहून द्या मिठाचं,
कारण म्हणलं टाका.
नाहीतर टाका जाऊन द्या. काय त्याला त्याला होतंय, खायचं नाहीत काय?
त्याला काय झालं?
उलट तिखटाचं चांगलं लागेल की.
हा.
शिजलं कारलं. त्याला काय शेंगदाणे हे काय नाही टाकायचं, बिना शेंगदाण्याचं चांगलं लागतं. नाहीतर मग शेंगदाणं हे टाकल्यावर उगाच जाऊन द्या.
शेंगदाणा नाही टाकलं.
मोकळ्या भाजीचं एवढं शेंगदाण्याचं काय नसतं. आणि कारलं तसं चांगलं पण लागत नाही. तुम्ही एकदा असंच तळून बघा आणि खा, कसं लागतंय बघा.
नुसतं मीठ टाकून तळायचं आणि कोथिंबीर थोडी, लसूण, लसणाची फोडणी द्यायची.
तेच ना.
ती तर काय नाही, आधी धुत्यात की तसंच टाकतात की तसंच खात्यात, शिजवून सुद्धा घेत नाही तर पुरतं.
बापूंला आमच्या लयच कारलं आवडतं. नाही मी पण कारलं बरं का खाते, मला पण नाही एवढं हे वाटत. असं कारलं केलं मला आवडतं का, त्याच्यामुळे आम्ही दुसरं लय कारल्याच्या नाद लागत नाही. असंच केलं ना मग पोरं पण खाते ती.
हा.
असं बाय सगळ्यांना. आज वाईज थोडा व्हिडिओ बारकाच होतोय का काय, असू द्या.
का बरं?
बापू होय नाही तर कुठं गेलं, थोडं थोडं काढलंय सगळ्यांचं.
बापू तर
आता मला पण जायचंय कपडे धुवायला.
रोज दुटी ना बापूची,
बापू गेलं रानात.
त्यांच्या आजच्या दिवस
आज पाळी म्हणजे मोटरची, त्याच्यामुळं भिजवायला लाईट आली. सकाळच लाईट येते 8ला.
तवाच गेला. मला म्हणत होता उसा आला काय उठ उशिरा उठते तीन, लवकर उठतच नाही तीन, उठायला नको म्हणते तीन. आता काय म्हणलं करू उठून तरी
<laughs>
काय आता म्हणलं आमचं आम्ही काम करतोच ना उठलं तरी.
आपल्याला कुठं दारावर जायचंय तेव्हा तपलं ते भिजवायचं.
हो
काय लय भूक लागली यांना.
मग
तर पाय सगळ्यांना.
झालं झाले आता लगेच चपात्यात लाटायला सुरुवात करायची. थोडं आता तिखट टाकते
टाका टाका.
नॉर्मल. कसं लई बी मग नुसतं मिठाचं म्हणलं की नाही गोड लागत.
झालं मस्तपैकी कारल्याची भाजी.
झालं बाय.
बाय सगळ्यांना.